pankaja munde आणि dhananjay munde या बहीण भावांची राजकारणात सर्वाधिक चर्चा होत असते. आतापर्यंत हे दोघं एकमेकांच्या विरोधात उभे असायचे. त्यातही ते दोघं एकमेकांवर कुरघोडी करण्याची संधी कधीही सोडत नव्हते. कधी भाऊ बहिणीला तर कधी बहीण भावाला चितपट करत असे. मात्र या लोकसभेत ही बहीण भावाची जोडी एकत्र पाहायला मिळाली आणि यापूर्वीच्या निवडणुकींपेक्षा एकदम विरुद्ध चित्र या निवडणुकीत दिसलं. pankaja munde यांना महायुतीनं Beed लोकसभेची उमेदवारी दिली होती. त्यातच आता त्यांचे बंधू म्हणजे dhananjay munde हे महायुतीतील सदस्य असल्याने दोघेही एकत्र प्रचार करताना दिसले होते. पण मुंडे बहीण भाऊंना परळीत आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एवढं महत्व का आहे, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अर्थातच मुंडे बहीण भाऊ यांना परळीच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एवढं महत्वाचं स्थान असण्याचं कारण म्हणजे गोपीनाथ मुंडे. जाती संदर्भात इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असं की इथं बहुसंख्य मराठा समाज आहे. त्याच्या तुलनेत प्रबळ असा कोणताच समाज नाही. मराठा समाज हा 32% दरम्यान आहे. इतर समाज म्हणजेच वंजारी, माळी, धनगर अल्पसंख्य आहेत. त्यामुळे संख्याबळावर राजकीय क्षेत्रात मराठा समाजाचं वर्चस्व राहिले. जाती जमातीचे आणि स्थानिक स्वराज्य संस्थात असलेले आरक्षण वगळता मराठी इतरांची निवडून येण्याची शक्यता जवळपास दुर्मिळच असते. कुणी निवडून आलंच तर त्याचा उपयोग राजकीय प्याद म्हणून होतो. अत्यंत अल्पसंख्य असलेला वंजारी समाज हा मराठा समाजाला मोठ्या भावाप्रमाणे समजून त्यांच्या संस्कारात वाढला. राजकारणाचा गुण त्यांच्यापासूनच आत्मसात करत राजकीय जागृती होत होती. हळूहळू राजकीय क्षेत्रात या समाजाचा प्रवेश झाला. त्याचे सर्वात वरचं टोक म्हणजे गोपीनाथ मुंडे. 1990 पूर्वी बबनराव ढाकणे या तरुण तडफदार नेत्यानं वंजारी समाजाची राजकीय ओळख करून दिली. राज्य विधिमंडळ दणाणून सोडत राज्यात कॅबिनेट मंत्रीपद तर केंद्रात राज्यमंत्रीपद भूषवलं. आमदार रघुनाथराव मुंडे, आमदार नारायण मुंडे, माजी मंत्री पंडितराव दौंड, तुकाराम दिघोळे, तोताराम कायंदे यासारख्या नेत्यांनी समाजाला स्थान मिळवून दिलं. आताचे जितेंद्र आव्हाड याच पतडीतले आहेत. 1990 नंतर मात्र महाराष्ट्रात राजकीय ओळख असलेला वंजारी समाज गोपीनाथ मुंडे यांच्या रूपानं देशातही ओळखला जाऊ लागला. उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री या नात्यानं महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याचं अभिमानास्पद भाग्य त्यांना लाभलं. भावी मुख्यमंत्री होण्याचं त्यांचं स्वप्न होतं आणि ते साकार सुद्धा झालं असतं, मात्र त्या अगोदरच त्यांचं निधन झालं. गोपीनाथ मुंडे यांच्या कारकिर्दीत त्यांच्या वयाचा एकही महान नेता झाला नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा समाजकारणात वंजारी समाजाला फारसं स्थान नव्हतं. मात्र गोपीनाथ मुंडेंच्या रूपात ते स्थान प्राप्त झालं. गोपीनाथ मुंडेंनी पुढाकार घेत समाजात शैक्षणिक, सामाजिक जागरूकता निर्माण केली. वंजारी समाजाला मुंडेंनी जाणीव करून दिली की आपली मोठी वोट बँक आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात महत्वाची भूमिका बजावू शकते.
त्यामुळेच गोपीनाथ मुंडे यांचं राजकारणातलं वर्चस्व वाढलं. बबनराव ढाकणे, पंडितराव दौंड, फुलचंद कराड, उषा दराडे असे बरेच वंजारी नेते गोपीनाथ मुंडे यांच्या काळात होऊन गेले. मात्र मुंडे यांना जास्त प्रमाणात ओळख प्राप्त झाली कारण महाराष्ट्रातील वंजारी समाजाला रोजगाराच्या संधी गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे निर्माण झाल्या. गोपीनाथ मुंडेंच्या आशीर्वादानं मुंबई पुण्यात स्थिरावलेला मोठा वंजारी समाज आहे. समाजाला सामाजिक आणि राजकीय प्रतिष्ठाही त्यांनीच मिळवून दिली. गोपीनाथ मुंडे यांनी केवळ वंजारी समाजाच्या चौकटीत बांधणं त्यांच्यावर अन्याय आहे. उदाहरण देखील आपण त्यांच्या मतदारसंघात पाहू. त्यांच्या रेणापूर मतदारसंघात सुद्धा वंजारी मतांपेक्षा इतर अधिक मतं होती. गोपीनाथ मुंडे यांचं हिंदुत्व बहुजनांना सामावून घेणार होतं. पर्यायानं त्यांनी वंजाऱ्यांच्या मतांचाही पुढे जाऊन मान्यता होती. प्रमोद महाजन हयात असताना गोपीनाथ मुंडे यांना राजकारणात गॉडफादर होता. मात्र महाजनांच्या निधनानंतर त्यांची स्पर्धा सुरू झाली आणि त्यांनी ओबीसीचं राजकारण सुरू केलं. ओबीसीचे नेते म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. गोपीनाथ मुंडे यांनी ते हयात असताना त्यांचा राजकीय वारसा त्यांची मुलगी पंकजा मुंडेंच्या रूपाने जाहीर केला. त्यामुळे पुढे पंकजा मुंडेंचं राजकीय वारस म्हणून पुढे आल्या. मात्र इथेच गोपीनाथ मुंडेंचे पुतणे धनंजय मुंडे नाराज झाले आणि मुंडे कुटुंबात दोन भाग झाले आणि pankaja munde व धनंजय मुंडे यांचे वाद हे तेव्हापासूनच विकोपाला गेले. पण तरीही आता मुंडे बहीण भाऊ एकत्र आले आहेत आणि त्यामुळेच पुन्हा एकदा परळी आणि महाराष्ट्राच्या राजकारणात दोघांना अढळ स्थान आहे. अनेक अर्थानं मुंडेंची कथा ही ठाकरेंसारखीच आहे असं मत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक अभय देशपांडे यांनी व्यक्त केले. ठाकरेंच्या बाबतीतही राज ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेंच्या वारशाचे खरे वारसदार मानले जात होते. राज हे नेहमीच बाळासाहेबांसोबत एकत्र दिसायचे. वक्तृत्व आणि इतर गोष्टींच्या बाबतीतही तेच गुण प्रतिबिंबित करतात. त्यामुळे बाळासाहेबांनी आपले वारसदार म्हणून उद्धव यांचं नाव जाहीर केल्यानं अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलेला. मुंडेंच्या बाबतीतही तेच झालं. गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत धनंजय मुंडे नेहमीच एकत्र दिसायचे. त्यांना लहानपणापासून राजकीय आकांक्षा होती. पुण्यात विद्यार्थी दशेत असतानाही ते राजकीय दृष्ट्या आक्रमक होते आणि राजकीय नेता बनण्यासाठी स्वतःला तयार करत होते. त्यामुळे गोपीनाथ मुंडे यांच्या वारशाचे खरेखुरे वारसदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. त्यामुळेच गोपीनाथजींनी पंकजा यांच्या नावाची घोषणा केली तेव्हा अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. कुठेतरी असं दिसतं की गोपीनाथजींना त्यांच्या राजकीय आकांक्षेबद्दल संशय निर्माण झाला असावा. आता मात्र त्या वादाची ठिणगी शांत झाली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत pankaja munde यांचा Beed लोकसभा मतदारसंघातून पराभव झाला. याआधीही त्यांना विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला होता. मागच्या एक दशकाहून अधिक काळ pankaja munde हे नाव या महाराष्ट्रातील राजकारण कायम चर्चेत राहिले. कधी त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यासाठी तर कधी त्यांच्या राजकीय संघर्षासाठी. पंकजा यांचं सुरुवातीपासूनच राजकारण वडिलांच्या छत्रछायेखाली सुरू झालं. गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदार म्हणून राजकारणात त्यांनी प्रवेश केला. 2014 साली गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं. त्यानंतर पंकजा यांच्या राजकारणाची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. 2009 साली गोपीनाथ मुंडे Beed लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले. 2009 सालच्या विधानसभा निवडणुकीत परळी विधानसभा मतदारसंघातून pankaja munde यांना उमेदवारी देण्यात आली. पण पंकजा यांच्यापेक्षा धनंजय मुंडे राजकारणात जास्त सक्रिय होते.
गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारसदार म्हणून धनंजय मुंडेंकडे बघितलं जात होतं, पण पंकजा यांना विधानसभेची उमेदवारी दिल्यामुळे धनंजय मुंडे कमालीचे नाराज झाले. त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी त्यांना विधान परिषदेवर संधी देण्यात आली आणि दोन्ही मुंडे बहीण भावंडांची राजकारणाची सुरुवात झाली. गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं आणि मग तेव्हा गोपीनाथ मुंडे यांच्या जागी लोकसभेवर कोण निवडून जाणार हा प्रश्न होता. तेव्हा राजकारणात फार सक्रिय नसलेल्या प्रीतम मुंडेंना लोकसभेवर पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. आणि आता सुद्धा सध्या सगळीकडे परळी मतदारसंघाची चर्चा जोरात रंगत आहे. यामध्येच निवडणुकीचा ढोल वाजला आणि निकाल हा धनंजय मुंडे यांच्याच बाजूने लागलाय. शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांना 1 लाख मतांनी पराभूत करत धनंजय मुंडेंनी विजयाची बाजी मारली. दरवेळी pankaja munde विरुद्ध धनंजय मुंडे अशी लढत रंगत होती. मात्र महायुतीमध्ये ही जागा धनंजय मुंडे यांच्याकडे गेली. pankaja munde स्वतः धनंजय मुंडेंचा प्रचार करण्यासाठी मैदानात उतरल्या होत्या. राजेसाहेब देशमुख यांच्यासाठी शरद पवार हे मैदानात उतरले होते. Beed जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणूनही धनंजय मुंडे यांनी काम बघितले. परळी हा गोपीनाथ मुंडे यांचा बालेकिल्ला होता. त्यांच्यानंतर pankaja munde यांनी इथे निवडणूक लढवली. आता समीकरण बदलली आणि धनंजय मुंडेंनी निवडणूक लढवली आणि ते जिंकून देखील आले. pankaja munde, pritam munde या देखील धनंजय मुंडेंसाठी मैदानात उतरल्या होत्या. संपूर्ण मुंडे कुटुंबियांनी एकत्रित येत मतदान देखील केलं आणि त्यानंतर परळी विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी ऐतिहासिक असा विजय मिळवलाय. आणि आता pankaja munde आणि धनुभाऊंचं स्थान महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आल्यानं अजूनच प्रबळ झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.